नमस्कार मित्रांनो, मी किशोर माले स्वागत करतोय तुमचं टेक्निकल किशोर या चॅनलवर. मित्रांनो, नुकतंच केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषाचा दर्जा दिलेला आहे. यासाठी अनेक वर्ष वर्षापासून राज्य सरकार प्रयत्न करत होते की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. त्यासाठी अनेक समित्याही नेमणूक राज्य सरकारने केलेली होती. या समितीने आपले अहवाल हे केंद्र सरकारकडे प्रस्ताव देखील केलेले होते, परंतु गेल्या काही वर्षापासून काहीच हाती लागत नव्हतं. अखेर आज तीन ऑक्टोबर रोजी केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा दिलेला आहे. मुळीच बऱ्याच लोकांना प्रश्न असेल जे मुळीच अभिजात भाषा म्हणजे काय, अभिजात भाषाचा दर्जा दिल्यानंतर कोणकोणते बदल हे होतील, तर तेच मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. मित्रांनो, मुळीच अभिजात भाषा हा वैशिष्ट्यपूर्ण भाषेला भारत सरकारद्वारे दिला जाणारा एक दर्जा आहे. केंद्र सरकारने अभिजात भाषेचे निकष पुढीलपैकी ठरवले आहेत. त्यात भाषा प्राचीन आणि साहित्य श्रेष्ठ असावे, भाषेचे वय दीड ते अडीच हजार वर्षाचे असावे, भाषेला स्वतःचे स्वयंभूत्व असावे, प्राचीन भाषा आणि तिचे आधुनिक रूप याचा गाभा कायम असावा. हा दर्जा ज्या भाषांना दिला जातो त्या भाषेचा सर्वांगीण विकासासाठी केंद्र सरकारकडून त्या त्या राज्याला भरीव अनुदान दिले जाते. बघा मित्रांनो, जे केंद्र सरकारने क्रायटेरिया ठेवलेला आहे, जी कुठली भाषाला अभिजात भाषेचा दर्जा मिळतो त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी पुढील निकष असणं आवश्यक आहे, जे मी तुम्हाला आत्ताच सांगितले. मित्रांनो, हेही जाणून घेऊया आपण की आतापर्यंत कोणकोणत्या राज्याला त्यांनी त्यांच्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे केंद्र सरकारकडून. त्यात समाविष्ट आहेत तमिळनाडू, संस्कृत, तेलुगू, कन्नड, मल्याळम, मराठी, बंगाली, पाली, प्राकृत आणि ओडिया या दहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा केंद्र सरकारने दिलेला आहे. मित्रांनो, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी अनेक प्रयत्न सुरू होते. यासाठी महाराष्ट्र सरकारने रंगनाथ पठारे यांच्या नेतृत्वाखाली एक समिती नेमणूक केली होती. या समितीने पाचशे पानांचा अहवाल भारतीय केंद्र सरकारकडे सोपवला होता. त्यात तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारने यांच्या पुढाकाराने मराठी भाषेला अखेर अभिजित अभिजात भाषेचा दर्जा हा देण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही ही माहिती तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा आणि अशाच राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत मिळवून घेण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.